पाथर्डी राहुरी मतदारसंघाचे लाडके मोबाईल आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचे काही दिवसापूर्वी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानंतर महाराष्ट्र विधिमंडळाचे अधिवेशन आजपासून नागपूर येथे सुरू झाले आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
श्री शिवाजीराव भानुदास कर्डिले, विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री.
त्यावेळी त्यांच्या जीवनकार्याची सभागृहाला माहिती देण्यात आली.
श्री शिवाजीराव भानुदास कर्डिले, विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते. कैलासवासी शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचा जन्म एक जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर येथे झाला. त्यांचे शिक्षण एम एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी कर्डिले यांनी श्री बाणेश्वर शिक्षण संस्थेची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी याकरिता महाविद्यालय, माध्यमिक विद्यालय, आश्रमशाळा सुरू केल्या. त्यांनी अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणूनही कार्य केले होते. त्यांनी नगर तालुका बाणेश्वर दुग्ध दूध उत्पादक संघाची स्थापना केली होती. राहुरी मतदारसंघातील अंगणवाड्या, नळ पाणी पुरवठा योजना, समाज मंदिरे, व्यापारी संकुले इत्यादी विकास कामे करण्यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी कर्डिले सन एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार चोवीस असे सहा वेळा महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी सन दोन हजार दोन ते दोन हजार चार या कालावधीत बंदरे व मत्स्य व्यवसाय, जलसंधारण, वने, महिला व बालविकास, भूकंप पुनर्वसन व मदत कार्य खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते.
स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर पाथर्डी राहुरी मतदारसंघात मोठी पोकळी निर्माण झाली असून स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचे विचार आणि कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचे सुपुत्र युवा नेते अक्षय कर्डिले यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आपल्या कार्याला सुरुवात केली आहे. प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
Shri Shivajirao Bhanudas Kardile, विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.